तर बाबासाहेब तुम्ही आम्हाला सोडून गेला, किती अडचण केली आमची. जिल्हा बँकेमध्ये जे वातावरण आहे तेच वातावरण जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला तयार करता येईल. आणि एन आर पाटलाचा तर सारखा आग्रह असतो, हो ना, Congress नं लढलं पाहिजे, Congress नं लढलं पाहिजे, Congress नं लढलं पाहिजे. तुम्हीच जर इकडं आलात तर Congress ही लढेल आणि एन आर पाटलाची सुद्धा मागणी ही मंजूर होईल. किती दिवस आम्हाला लाभ अंशावरच भागवणार आहात, लाभ कधी देणार आहात आम्हाला, असं सारखं त्यांचं म्हणणं ते नेहमी आपल्या पुढे मांडत असतात. आणि बाबासाहेब पाटील कळत न कळत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमची जी आम्हाला मदत झाली त्याच्याबद्दलही किमान घरामध्ये आल्यानंतर आपण आभार मानले पाहिजेत. या महाराष्ट्रामध्ये सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि बाबासाहेब पाटील या बदलामध्ये तुम्ही आमच्या बरोबर राहा.
नुकतंच माजी मंत्री आमदार Amit Deshmukh यांनी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आमदार बाबासाहेब पाटील यांना Congress मध्ये येण्याचं निमंत्रण दिलं. यावर लोकांचं असं म्हणणं आहे की Amit Deshmukh यांचं हे बोलणं म्हणजे नांदणारीला पळ म्हणणं, आणि काही दीडशाने म्हणतात की नांदणारीला पळ आणि पळणारीला नवऱ्यासमोरच दुसऱ्याकडं जा. म्हणजे अशा एका परिस्थितीत आपण ते व्हिडिओ ते काय म्हणले ते ऐकाच. पण जे बाबासाहेब पाटील जिल्हा परिषदेला बँकेला सातत्यानं दिलीपरावजीसोबत होते आहेत, धीरजसोबत आहेत, तर साधं त्यांना चेअरमन केलं नाही. तीच अवस्था अशोकराव पाटील निलंगेकर यांची. आणि सगळ्यात कहर म्हणजे एन आर पाटील, ते पाटील जरी असले तरी ते रेड्डी आहेत आणि ते म्हणले की ही Congress ने जागा लढवायला पाहिजे. पण ही Congress ने जागा लढवायला पाहिजे म्हणत असताना त्याच वेळा ते हे पण विसरले की ते स्वतः इच्छुक होते. आणि सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे त्यांना लाभांश मिळाला, पण लाभ कधी मिळणार? अहो, ज्या ठिकाणी देशमुखाशिवाय इतरांना लाभच द्यायचा नाही आणि लाभांश द्यायचा ना, रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं देशात सगळ्यात जास्त तीस टक्के लाभांश दिलेला आहे, म्हणून तुम्ही त्यांचा आदर्श घ्यावा. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं वागणं, बोलणं, ओरेटरी, वक्तृत्व इतकं सुंदर, कर्तृत्व शून्य, वक्तृत्व म्हणजे बघायचं काम नाही आणि नेतृत्वाचं तर कुणालाही मोठं होऊ द्यायचं नाही, अशा प्रकारचं ते बोलणं आहे. मग येणारला मधाचं बोट काय आता लागलाय थंडीचा महिना, मधाचं बोट चाटवा म्हणले असं काही येणार स्वतः बिचारा आमदारकी लढवायला इच्छुक, तर म्हणजे येणारचं स्वप्न पूर्ण होईल. म्हणजे सर्पा मुंगसाला एकत्र आणायचं, जिथं की बाबासाहेबांनी सुखा गुन्ह्या गोविंदानं नांदत आहेत. आणि अंधारातली गोष्ट एक म्हण आहे आपल्याकडं, अंधारात तूप वाढलं तर बोंब मारून पोळी. आता बाबासाहेबांनी मदत केली का तटस्थ राहिले हा संशोधनाचा विषय आहे. पण पाटील देशमुखाच्या युतीमध्ये, अभद्र युतीमध्ये लोकश लोकसभेला हे विजय जो झाला तो काळगेंचा या पाटील देशमुखाच्या अभद्र युतीमुळं आणि शृंगारेसारख्या सज्जन भोळ्या माणसाची माती म्हणा किंवा खून म्हणा किंवा हत्या, राजकीय हत्या करण्यात आली. असो मित्र हो, राजकारण कहीं पे निगाह है कहीं पे निशाना, पण बाबासाहेबही चांगल्या प्रकारे ओळखून आहेत की आपलं कल्याण जर करून घ्यायचं असेल तर आपल्याला आपल्याच बलबुत्यावर राहावं लागेल. ज्या अजितदादा पवारनी त्यांना साखर कारखाना दिला आणि त्या साखर कारखान्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल चालू आहे, यांनी मात्र काहीच नाही दिलं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये काय तेव्हा नवीन पोपट हा लागला मिटू मिटू बोलायला, अशी अवस्था Amit Deshmukh यांची आहे. निश्चित येणाऱ्या काळात बऱ्याच गोष्टी विधानसभेला स्पष्ट होणार आहेत. ये तो अभी झांकी है, बहुत कुछ अभी बाकी है. मित्र हो, मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
तुम्ही आम्हाला सोडून गेला, किती अडचण केली आमची, किती अडचण. टीव्हीवर अजूनही बातम्या अधून मधून येत असतात की काहीतरी घडेल, ऐकता की नाही? येतात बातम्या अधूनमधून. तसं काही घडलंच जिल्हा बँकेमध्ये जे वातावरण आहे तेच वातावरण जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला तयार करता येईल. आणि एन आर पाटलाचा तर सारखा आग्रह असतो, हो ना, Congress नं लढलं पाहिजे, Congress नं लढलं पाहिजे, Congress नं लढलं पाहिजे. तुम्हीच जर इकडं आलात तर Congress ही लढेल आणि एन आर पाटलाची सुद्धा मागणी ही मंजूर होईल. लाभांश दिला आपल्याला आणि तो पहिल्यांदा एन आर पाटलाला मिळाला. पण त्यांचं काय म्हणणं आहे, किती दिवस आम्हाला लाभ अंशावरच भागवणार आहात, लाभ कधी देणार आहात आम्हाला, असं सारखं त्यांचं म्हणणं ते नेहमी आपल्या पुढे मांडत असतात. आणि आता महाराष्ट्रामध्ये बदल होत चाललेला आहे. लोकसभेमध्ये तुम्ही बदल घडवला. आपले खासदार डॉक्टर शिवाजी काळगे महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या बदलाचे पहिले प्रतीक हे डॉक्टर शिवाजी काळगे आहेत. आणि बाबासाहेब पाटील कळत न कळत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमची जी आम्हाला मदत झाली त्याच्याबद्दलही किमान घरामध्ये आल्यानंतर आपण आभार मानले पाहिजेत. एवढं तरी आम्ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी जी संस्कृती आपल्याला घालून दिलेली आहे त्याचं पालन आपण केलं पाहिजे. आणि म्हणून आता बदलाचे प्रतीक डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यापासून आता या महाराष्ट्रामध्ये सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि बाबासाहेब पाटील या बदलामध्ये तुम्ही आमच्या बरोबर राहा, कारण शेवटी आपण सर्वसामान्यांसाठी हा लढा उभा केलेला आहे.